नदीचं पाणी आम्ही पहिल्यांदा बघतो सर.
कुठलं गाव आहे?
हे मोहोळ तालुक्यातील शिंगोली आणि तरडगाव.
हे तरडगाव.
हे तरडगाव आणि हे शिंगोली.
हे सिंगोली. आपला परिचय?
आपला परिचय, मी तालुका उत्तर सोलापूरहून जब्बार मणेरी बोलतो.
बर, ओके. तर पाण्याचं भयान रूपामध्ये आयडीबीआय आणि बाकी गावामध्ये शिरलं. इथं बघितलं तर सगळे पाणी दुकानमध्ये पाणी शिरलंय.
शिंगोली, हे शिंगोली, हे तरडगाव पूर्ण पाण्यात आहे सर. आणि खाली यांच्या गावात जे आहेत ती पूर्ण त्यांना गावाला येडा टाकल्या.
हो हो
एक चार पाच गाव आहेत खाली.
हो हो
नंदूर, समशापूर, तुमचं पाथरी, डोणगाव,
सिंगला.
नाही नाही, तेलगाव.
तेलगाव.
हे सगळे जे आहेत हे पूर्ण पाण्यात आहेत सर.
पाण्याचा प्रवाह पण खूप जोरात आहे.
हो, आणि पाणी इतकं स्पीड आहे सर या पाण्याला. हो, लय स्पीड.
किती लोकसंख्येचं गाव असेल आता हे इकडचं?
हे साधारण 700 लोकांचं गाव आहे हे.
पूर्ण गावात पाणी शिरलं की?
हा, पूर्ण पाणी आहे.
गावामध्ये पाणी.
इथं लोक नाहीत तुम्हाला. ह्या गावात लोक दिसणार नाहीत. ह्या गावात लोक स्थलांतरित झाले लोक.
हो हो
आणि यांची अवस्था मोहोळ पंचायत समिती, जिल्हा परिषद लोकांनी केलेली आहे. आणि आमच्याकडचे लोक आहेत, आमचे दिलीप ब्रह्मदेव माने आमदार, माझे आमदार आहेत, त्यांनी येऊन त्यांचे कॉलेज एक आहे DMIT आणि वळसंकर प्रशाला त्यांचीच आहे. त्या स्थलांतरित लोकांना तिथं सुरक्षित ठेवून तिथं ठेवलेलं आहे.
त्यांना सगळं तिकडे सेफ केलंय.
हा, शिफ्ट केलं.
सगळ्यांची व्यवस्था झालेली आहे.
सगळं सगळं व्यवस्था मालकांनी केलेली आहे.
मित्रांनो, आज आम्ही सकाळी नांदेडहून पंढरपूरच्या दिशेने प्रवास करत असताना आम्हाला सोलापूर पुणे हायवे हे बंद करण्यात आलेला बघण्यात मिळाला. तिथून आम्ही परत विजापूर रोडनी प्रवास करायला निघालो तर पूर्ण किमान 2 तास आम्हाला ट्रॅफिक मध्ये जाम लागला. एवढे पूर्ण बिजापूर रस्ता बंद आहे, एवढं ट्रॅफिक आहे. आणि नंतर आम्ही परत तिथलं थोडंसं साईड साईड करत गाडी काढली आणि मंगळवेढा या दिशेने निघालो. तर मंगळवेढा दिशेने जात असताना आता सध्या या गावामध्ये आम्ही आहेत तर इथे बी भयान परिस्थिती आहे. किंवा पाणी आणि हे जे बघितलं तर एकंदरीत विचित्र परिस्थिती आहे. म्हणजे पावसाच्या या वर्षी जो झालेला प्रकार कहर आहे तो सगळीकडे बघायला मिळतोय महाराष्ट्रामध्ये. धन्यवाद.
मनेरी, मनेरी आग लावेल हा, यांचं.